नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी टिफिनसाठी चमचमीत अशी रेसिपी शिकवणार आहे, ती म्हणजे भेंडी फ्राय. रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. फ्रेश आणि आकाराने लहान असलेल्या भेंड्या मी इथे भाजी करण्यासाठी घेतलेल्या आहेत. पाव किलोपेक्षा ह्या भेंड्या जरा जास्त येतील. भेंडी कापताना भेंडीची देठ काढल्यानंतर भेंडी उभी कापून घ्यायची आहे, म्हणजे एका भेंडीचे आपल्याला दोनच तुकडे करायचे आहेत. आणि जर भेंड्या आकाराने मोठ्या असतील तर आधी मध्यभागी कापून नंतर त्यांना उभं कापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व भेंड्या मी इथे कापून घेतलेल्या आहेत. आता या भेंड्यांवर भाजीसाठी लागणारे चवीपुरते मीठ तसेच थोडा चाट मसाला आणि पाव चमचा आमचूर पावडर टाकून घ्यायची आहे. हे तिघं घटक भेंडीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. भेंड्या बाजूला ठेवून खलबत्त्यात थोडा लसूण आणि जिरं घेऊन भाजीसाठी कुटून घेते. भाजी करण्यासाठी गॅस ऑन करून पॅन ठेवून घेतली आहे. त्यात भाजीसाठी तेल टाकून घेते. फोडणीसाठी अर्धा चमचा मोहरी, स्वच्छ धुतलेला कढीपत्ता तसेच कुटलेली जिरं आणि लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. पंधरा वीस सेकंद हे तेलात फ्राय होऊ द्यायचं आणि लगेच भेंड्या टाकून घ्यायच्या आहेत. भेंड्या टाकल्यानंतर व्यवस्थित चाळून घ्यायच्या आहेत. भेंड्या आता जरा चिकट असतील, त्या मोकळ्या होईपर्यंत अशाच शिजू द्यायच्या आहेत. झाकण अजिबात झाकायचं नाही, फक्त त्या अधूनमधून जरा चाळून घ्यायच्या.
भेंड्यांमधील चिकटपणा कमी झालेला आहे. आता मी त्यात एक चमचा तीळ टाकून घेते. तीळ देखील व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि जरा अर्धा मिनटं तिला भेंड्यांसोबत फ्राय होऊ द्या. आता भेंड्यांमध्ये अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे चटणी मी टाकून घेणार आहे. चटणी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकायची आहे. चटणी आणि हळद टाकल्यानंतर भेंड्या व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. आता या भेंडीच्या भाजीत सर्वात शेवटी मी भाजलेल्या दाण्यांचं कूट टाकून घेणार आहे. पाव कप कूट मी इथे घेतलेला आहे. आवडीनुसार कमी जास्त टाकून घ्यायचं आहे. मी थोडं उरू दिलेलं आहे. कूट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी लो फ्लेमवर या भेंड्या दोन मिनटं अशाच शिजू द्यायच्या आहेत, म्हणजे त्यांना कुरकुरीतपणा येईल. तर परफेक्ट अशी भेंडी फ्राय इथे खाण्यासाठी तयार आहे. भेंडी व्यवस्थित शिजलेली आहे. गॅस बंद करून घेते आणि वरून थोडी कोथिंबीर मी टाकून घेते. कोथिंबीर भाजीत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर टिफिनसाठी मस्त भेंडी फ्राय इथे तयार आहे. अगदी झटपट होणारी ही भाजी आहे आणि चवीला देखील अप्रतिम लागते. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.